Hi student, Bhavna Jadhav Classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये HSC Board Exam 2025 प्रश्नपत्रिकेचा आराखडा हा आज अभ्यासणार आहोत. तर बघा, विषय आहे अर्थशास्त्र, प्रश्नपत्रिकेचा आराखडा, पेपर पॅटर्न आज आपण अभ्यासणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. जर तुम्ही 12वीमध्ये शिकत असाल आणि तुम्हाला वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन तसेच चिटणीसाची कार्यपद्धती, अर्थशास्त्र, मराठी जे तुमचे विषय आहेत त्या पूर्ण विषयाचा जो स्वाध्याय आहे तर तो मी या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. जर तुम्ही ते पाहिलं नसेल तर पाहू शकता. तुमची एक्झामची प्रिपरेशन होईल चांगल्या प्रकारे, तुम्हाला जास्तीत जास्त गुण भेटतील. तर बघा, तुमचा हा प्रश्न गुण आहेत 80, तर वेळ असणार आहे 3 तास. तर बघा, प्रश्न प्रकार दिलेला आहे, प्रश्नानुसार गुण दिलेले आहेत, सोडवण्याच्या प्रश्नांची संख्या दिलेली आहे आणि सोडवणाऱ्या प्रश्नांचे गुण आणि विकल्पासह एकूण किती गुण होतात तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, प्रश्न पहिला आहे. तर प्रश्न पहिला असा आहे, पुढे दिलेल्या उपप्रश्नांच्या प्रकारापैकी कोणतेही 4 सोडवा. तर तुम्हाला बघा, कोणतेही 4 तुम्हाला सोडवायचे आहेत. पहिले हे 4 सोडवा किंवा यामधील कोणतेही 4 तुम्हाला सोडवायचे आहेत. तर बघा, यामध्ये तुम्हाला प्रश्नानुसार गुण असतील 1. यामध्ये पूर्ण प्रश्न जे आहे तर तुम्हाला प्रश्नानुसार गुण असतील 1. योग्य पर्याय निवडामध्ये सोडवण्याच्या प्रश्नांची संख्या असेल 5. सोडवणारे जेवढे तुम्ही प्रश्न सोडवले आहेत तर त्याच्यानुसार तुम्हाला इथे मार्क दिले जातील. जर 4 प्रश्न सोडवला तर 4 गुण भेटतील, 5 प्रश्न सोडवला तर 5 गुण भेटतील आणि विकल्पासह गुण होतील 5. त्यानंतर दुसरा आहे सहसंबंध पूर्ण करा. तर बघा, सहसंबंध पूर्ण करा हा विकल्पानुसार गुण आहेत 1, सोडवणाऱ्या प्रश्नांची संख्या आहे 5 आणि तुम्ही जर 5 सोडवलात तर 5 गुण भेटतील आणि विकल्पासह गुण होतील 5. त्यानंतर तिसरा आहे आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. तर हा सुद्धा प्रत्येकी 1 गुण असेल, 5 प्रश्न दिले जातील, तुम्ही 5 सोडवलात तर 5 गुण भेटतील आणि विकल्पासह 5 गुण होतील. त्यानंतर चौथा आहे विसंगत शब्द ओळखा. विसंगत शब्द ओळखा, प्रत्येकी 1 गुण, 5 प्रश्न असतील, 5 सोडवला तर 5 गुण आणि विकल्पासह 5 असे. त्यानंतर खालील विधाने पूर्ण करा. तर विकल्प प्रश्नानुसार गुण असेल 1, सोडवण्याची संख्या असेल 5 आणि 5 सोडवला तर गुण असतील 5 आणि विकल्पासह एकूण गुण 5 होतील. त्यानंतर बघा सहावा आहे चुकीची जोडी शोधा. जर हा प्रश्न आला तर एका जोडीसाठी तुम्हाला 1 गुण, अशा 5 जोड्या दिल्या जातील. 5ही तुम्ही सोडवला तर 5 गुण भेटतील आणि विकल्पासह 5 गुण. त्यानंतर विधाने व तर्क प्रश्न. तर विधाने व तर्क प्रश्न हा तुम्हाला 5 प्रश्न विचारले जातील प्रत्येकी 1 गुणासाठी आणि 5ही सोडवला तर 5 मार्क पडतील आणि विकल्पासह 5. आठवा आहे योग्य जोडीचा पर्याय निवडा. यामध्ये सुद्धा 5 प्रश्न दिले जातील. तुम्हाला योग्य जोडीला 1 गुण असेल, 5 जोड्या योग्य सोडवला तर 5 गुण भेटतील आणि विकल्पासह 5 गुण होतील. तर बघा हे जे मी तुम्हाला 8 उपप्रश्न सांगितलेले आहेत तर या 8 उपप्रश्नामध्ये तुम्हाला कोणतेही 4 प्रश्न तुम्हाला दिले जातील, त्यामधील तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. एकूण गुण होतील 20. सोडवण्याची प्रश्नाची संख्या होईल 20, गुण होतील 20 आणि विकल्पासह सुद्धा गुण 20 होतील. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दुसरा. तर प्रश्न दुसरा आहे खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. तर बघा प्रश्न दुसऱ्यामध्ये 2 प्रश्न दिले जातील, उपप्रश्न अ आणि ब. त्यामध्ये असेल फरक स्पष्ट करा आणि खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. तर बघा इथे तुम्हाला 2 गुण असतील, प्रत्येक प्रश्नाला 5 गुण दिले जातील, त्यापैकी तुम्हाला 3 गुण सोडवायचे आहेत, मार्क येतील तुम्हाला 6 आणि विकल्पासह होतील 10. तर हे विकल्पासह म्हणजेच काय, तर बघा इथे 5 प्रश्नाचे मार्क त्यांनी दाखवलेले आहेत. एक प्रश्न 2 गुणांसाठी तर 5 प्रश्न किती गुणांसाठी झाले तर 10. तर तुम्हाला 5 पैकी 3 सोडवायचे आहेत, तुम्हाला पडतील 6 मार्क. ठीक आहे. त्यानंतर आहे ब, फरक स्पष्ट करा. तर फरक स्पष्ट करा हा तुम्हाला प्रत्येकी 2 गुणांसाठी विचारला जाईल. तर फरक स्पष्ट करा कशा पद्धतीने सोडवायचा आहे त्याचे मी व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेले आहे, ते तुम्ही व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते तुम्ही पाहू शकता. तर बघा फरक स्पष्ट करा तुम्हाला 5 दिले जातील, त्यापैकी तुम्हाला 3 प्रश्न सोडवायचे आहेत, गुण असतील 6 आणि विकल्पासह गुण असतील 10. तर बघा अर्थशास्त्रामध्ये जो फरक स्पष्ट करा असतो तर तो खूप शॉर्ट असतो, तर ते तुम्ही एकदा व्हिडिओ बघा कशा पद्धतीने फरक स्पष्ट करायचा. अतिशय सोपा आहे इकॉनॉमिक्सचा पेपर, तर त्याचा तुम्ही अभ्यास केला नसेल तर त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पाहून तुमचा अभ्यास होईल. तर बघा तिसरा प्रश्न आहे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर हा प्रश्न प्रत्येकी 4 गुणांसाठी असेल, 5 प्रश्न दिले जातील, तुम्हाला 3 प्रश्न सोडवायचे आहेत, गुण असतील 12.
गुण होतील 12 आणि विकल्पासह गुण आहेत 20. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, खालील विधानांशी आपण सहमत आहात किंवा सहमत नाही ते स्पष्ट करा. तर प्रत्येकी 4 गुण असतील, 5 प्रश्न दिले जातील, तुम्ही 3 सोडवायचे आहेत, एकूण तुमचे 12 गुण होतील आणि विकल्पासह 20 गुण. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, खालील तक्ता आकृती उतारा अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. तर प्रत्येकी 4 गुण असतील, तुम्हाला 3 प्रश्न दिले जातील, त्यापैकी तुम्हाला 2 सोडवायचे आहेत, तुमचे असे 8 गुण होतील आणि विकल्पासह 12 गुण, म्हणजेच 3 पैकी फक्त तुम्हाला 2 प्रश्न सोडवायचे आहेत, प्रत्येकी 4 गुण, तर दोन्ही प्रश्नांचे 8 गुण. त्यानंतर सहावा आहे, सविस्तर उत्तरे लिहा. सविस्तर उत्तरे लिहा हा प्रश्न तुम्हाला प्रत्येकी 8 गुणांसाठी विचारला जाईल, तर एक प्रश्नासाठी 8 मार्क असतील. तर लक्षात ठेवा, इथे 3 प्रश्न दिले जातील, त्यामधील तुम्हाला 2 प्रश्न सोडवायचे आहेत. तर प्रश्न 2 सोडवलात तर तुम्हाला 16 गुण होतील आणि विकल्पासह 24 गुण. तर एकूण गुण झाले हे 80 आणि विकल्पासह 116. तर अशा पद्धतीने हा तुमचा इकॉनॉमिक्सचा पेपरचा आराखडा आहे. यात काही समजलं नसेल, कोणाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. जर तुम्हाला याचं PDF पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला याचं PDF Telegram चॅनेलवरती अपलोड करून देईन. जर तुम्ही कमेंट केला तरच हे तुम्हाला PDF भेटेल. टेलिग्राम चॅनेलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते तुम्ही जॉईन करा, त्यावरती तुम्हाला PDF comment केल्यानंतर भेटून जाईल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.